नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
चौधरी साहेब, आरक्षणामध्ये वर्गीकरण केल्यामुळे समाजावर याचा काय परिणाम होणार आहे? या उपजाती आहेत किंवा एसटी मधल्या ज्या काही जाती आहेत, 50-60 जाती, याच्यामध्ये काय परिणाम होणार आहे?
आता तुम्हाला सांगतो, आता मला सांगा, अनुसूचित जातीला आरक्षण आहे समजा महाराष्ट्रामध्ये 13%. आपण उदाहरण देऊन सांगितलं पाहिजे. आम्ही गणिताचे विद्यार्थी आहोत आणि दोन पद्धतीने आम्ही कोणती मांडतो, एक तर विज्ञानाच्या माध्यमातून मांडतो किंवा तथ्याच्या माध्यमातून मांडतो. काय आहे, हे 15% आरक्षण आहे केंद्रामध्ये अनुसूचित जातीला, राज्यामध्ये 13% आहे. हे आरक्षण विभाजित केलं तर किती किती येणार आहे? आणि त्याच्यामध्ये धोका काय सांगितलाय त्यांनी, हे आरक्षण लोकसंख्येच्या आधारावर आहे अनुसूचित जाती जमातीचं. आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये हे लोकसंख्येचे संकेत आहे, हे गट पाडताना 100% मान्यच केले पाहिजे असं नाही, असा निकाल दिलेला. मग आता प्रश्न असा आहे की गटाचं आरक्षण किती होईल? कोणाचं 2% होऊ शकतं, कोणाचं 4% होऊ शकतं. जे ओबीसीचं गट पाडलेले आहेत 27% त्याच्यामध्ये 2, 6, 9 आणि 10 आरक्षण आहे, एकूण 27% आरक्षण आहे आणि त्यांचं विभाजन केलं 2, 6, 9 आणि 10. आता मला सांगा, 2% जर माझी जात सामील होईल तर मला काय हो का, माझा काय उद्देश काय राहणार आहे किंवा माझ्यासाठी किती स्कोप आहे? 2%. हा स्कोप कमी करणार आहे. दुसरं आहे की त्याच्यामध्ये जर सापडले नाही कोणी तर ते काय करतील, ओपन मध्ये टाकतील. आणि हे ओपन मध्ये टाकतील, एक उदाहरण आता मेडिकलचे स्टुडंटही आहे ते सांगतील, उदाहरण कसं की तिथे ताबडतोब ओपन मध्ये केल्या जातात जागा, जर ते विद्यार्थी सापडले नाही तर त्या शेवटच्या राऊंडमध्ये त्या सगळ्या जागा काय करतात, ओपनसाठी करतात आणि ते त्यांच्यासाठी मोकळ्या होतात. मग आम्हाला आरक्षण दिलं, आम्ही जास्त मागास आहोत म्हणून आमच्यासाठी स्वतंत्र आरक्षण पाहिजे. मग तुम्हाला आरक्षण दिलं तर आरक्षण दिलं तर तुम्हाला तर मग तुमचा तर बॅकलॉग शिल्लक राहिला, मग तो बॅकलॉग इकडे ओपनकडे सरकला, तुम्हाला काय फायदा झाला? हा एक परिणाम होणार आहे. आता मुद्दा असा आहे, मी त्याच्यात जात नाही, मी तत्वात जातो. काय म्हटलं आहे त्यांनी की आरक्षणामध्ये काही जातींनी जास्त आरक्षण लाटलेलं आहे, त्याच्यावर आक्षेप आहे. माझं म्हणणं आहे हे असत्य आहे, खोटं आहे. त्या जातींच्या संदर्भात भेदभाव करणार आहे.
हे आर्टिकल 14चं व्हायलेशन आहे, कारण की जातीच्या आधारावर कोणत्याच गोष्टीचं विश्लेषण करता येत नाही, ते कोर्टालाही अधिकार नाही. तुम्ही कसं केलं? हा आक्षेप आहे. हे तर ठीक आहे, नंतर परिणामाच्या गोष्टी आहे. हे तर याचा तर आपण खूप फोड करता येते आपल्याला. आम्ही आरक्षणाची मागणी काय करत होतो? लोकसंख्येच्या प्रमाणात करत होतो ना. जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी. आणि कुठपर्यंत आलं हे? हे कुठ?
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.